तर आज आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या एका अशा लढ्याबद्दल बोलणार आहोत जो तब्बल सत्तावीस वर्ष चालला. ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांच्या स्वराज्याला, म्हणजेच स्वतःच्या लोकांच्या राज्याला वाचवण्यासाठी दिलेल्या एका अविश्वसनीय लढ्याची. एका महाकाय साम्राज्यासमोर मुठभर मराठे कसे उभे राहिले, ही आहे त्याची कहाणी. एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नाही का, की जेव्हा एखादा महान नेता, एखादा संस्थापक निघून जातो, तेव्हा त्याने पाहिलेलं स्वप्न टिकतं का? याच प्रश्नाच्या उत्तराभोवती मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामाची ही सगळी गोष्ट फिरते. चला तर पाहूया की शिवाजी महाराजांनी पाहिलेलं हे स्वप्न त्यांच्या वारसदारांनी कसं जपलं. ही बघा, ही आहे भोसले घराण्याची वंशावळ. पण ही फक्त नावं नाहीत, ही एक मशाल आहे जी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिली गेली, स्वराज्याचा तो अग्नी पेटता ठेवण्यासाठी. याच वंशावळीच्या धाग्याला धरून आपण या स्वातंत्र्य संग्रामाचा प्रवास करणार आहोत. यातलं प्रत्येक नाव म्हणजे शौर्याची एक वेगळी गाथा आहे. शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि स्वराज्यावर सगळ्यात मोठं संकट चालून आलं. दिल्लीचा बादशहा औरंगजेब, तो आपली पूर्ण ताकद, लाखो सैनिकांची अफाट फौज घेऊन दक्षिणेत उतरला. त्याचा उद्देश एकच होता, मराठ्यांचं हे स्वराज्य मुळासकट उखडून टाकायचं. आणि मग इथून सुरू झाला तो महासंग्राम. या लढायाच्या पहिल्या पर्वाचे नायक होते छत्रपती संभाजी महाराज. विचार करा, शिवाजी महाराजांचे पुत्र म्हणून त्यांच्या खांद्यावर केवढी मोठी जबाबदारी असेल. एका बाजूला वडिलांचं स्वप्न आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबासारखा बलाढ्य शत्रू.
आणि गंमत म्हणजे शत्रू फक्त एक नव्हता. संभाजी महाराजांना एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढावं लागत होतं. एका बाजूला किनारपट्टीवर जंजिऱ्याचा सिद्धी होता, तर दुसऱ्या बाजूला दक्षिणेत गोव्याचे पोर्तुगीज. म्हणजे विचार करा, संकट हे चौफेर होतं.
पण सैन्य कमी असूनही संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी असा काही लढा दिला की औरंगजेबाच्या त्या अफाट सैन्याची अक्षरशः दमछाक झाली. त्यांचा प्रतिकार इतका चिवट होता की मुघलांना एक इंच पुढे सरकणंही कठीण झालं होतं. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर तर स्वराज्यावरचं संकट आणखी गडद झालं. असं वाटत होतं की आता सगळं संपलं. पण त्याचवेळी सूत्र हाती घेतली ती त्यांचे बंधू राजाराम महाराजांनी. आणि त्यांनी थेट लढण्याऐवजी असा काही डाव टाकला की युद्धाचं चित्रच पालटून गेलं.
राजाराम महाराजांनी एक जबरदस्त निर्णय घेतला. कधीकधी दोन पावलं मागे येणं म्हणजे हार नसते, तर तो एक डावपेच असतो. त्यांनी आपली राजधानी रायगडावरून थेट दक्षिणेतल्या जिंजी किल्ल्यावर नेली. याचा परिणाम काय झाला, तर औरंगजेबाला आपलं सैन्य विभागून दोन ठिकाणी लढावं लागलं, ज्यामुळे त्याची ताकद विभागली गेली.
आणि मग बघा काय झालं. एका बाजूला मुघल सैन्य झिंजीच्या वेढ्यात अडकून पडलं आणि इकडे महाराष्ट्रात संताजी आणि धनाजींसारख्या सरदारांनी खरा खेळ सुरू केला. त्यांनी गनिमी काव्याने, म्हणजे अचानक हल्ले करून मुघलांना इतका हैराण केलं की शत्रू सैन्याला दिवस रात्र झोप नव्हती.
या गनिमी काव्याचा परिणाम इतका भयंकर होता की एक किस्सा सांगितला जातो. मराठे सैनिक कधीही कुठून कसे हल्ला करतील याचा काहीच अंदाज यायचा नाही. त्यांना पाहून मुघल सैनिकांना वाटायचं की ही माणसं नाहीत तर भुतुखेत आहेत. विचार करा, शत्रूच्या मनात केवढी मोठी दहशत बसली असेल. आणि मग सुरू झालं या युद्धाचं तिसरं आणि सगळ्यात निर्णायक पर्व. राजाराम महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याची धुरा एका स्त्रीने आपल्या हाती घेतली, त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई. त्यांनी फक्त राज्याचं रक्षण नाही केलं, तर आता प्रतिहल्ल्याची सुरुवात केली. त्यांच्याबद्दल काय म्हटलं गेलंय ते ऐका, की ही आकाशातून आलेली वीज आहे जी दिल्लीच्या पातशाहीचा नाश करेल. हे शब्दच सांगतात की त्यांचं नेतृत्व किती तेजस्वी आणि कणखर असेल. या शब्दांनी मराठा सैन्यात एक नवीनच ऊर्जा निर्माण केली.
आणि इथून सगळा खेळच पलटला. ताराबाईंच्या नेतृत्वाखाली आता मराठे फक्त बचाव करत नव्हते, ते आक्रमक झाले होते. जे आत्तापर्यंत स्वतःच्या घरात लढत होते, ते आता थेट शत्रूच्या घरात म्हणजे गुजरात आणि माळव्यात घुसून हल्ले करू लागले. हा एक जबरदस्त बदल होता.
आणि अखेर तो दिवस उजाडला, ज्या विजयासाठी मराठ्यांनी तब्बल सत्तावीस वर्ष रक्ताचं पाणी केलं होतं, तो विजय मिळाला. तो प्रदीर्घ लढा संपला आणि स्वराज्याचं स्वप्न ते जिवंत राहिलं.
तर हा होता तो सत्तावीस वर्षांचा प्रवास. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू झालेला संभाजी महाराजांचा पराक्रम, राजाराम महाराजांची रणनीती आणि महाराणी ताराबाईंचा प्रतिहल्ला, हा सगळा संघर्ष अखेर सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूसोबतच संपला.
सत्तावीस वर्ष हा फक्त एक आकडा नाहीये, ही एका अख्ख्या पिढीची गोष्ट आहे, ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न जगण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं. आयरनी बघा, जो सम्राट संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करत होता तो दख्खन जिंकायला आला होता, पण झालं उलटच. त्याचा मराठ्यांना हरवण्याचं स्वप्न महाराष्ट्राच्या मातीतच कायमचं विरून गेलं. मराठ्यांनी फक्त आपलं राज्य नाही वाचवलं, तर एका महाकाय साम्राज्याला हरवून दाखवलं.
तर ही सगळी गोष्ट आपल्याला एकाच प्रश्नावर आणून सोडते की खरी ताकद असते तरी कशात? लाखोंच्या फौजेत आणि अफाट खजिन्यात की मूठभर लोकांच्या कधीही न तुटणाऱ्या जिद्दीत? याचं उत्तर कदाचित आपल्याला या गोष्टीतच मिळालं असेल.